सभापती पदाची आज धुरा सांभाळण्यासाठी उच्च न्यायालयानं जे संघर्ष करत करत आम्ही जे उच्च न्यायालयापर्यंत पोहोचलो, त्या पोहोचल्याची पावती म्हणून न्यायालयानं आम्हाला जे न्याय दिला, त्या सर्व शेतकरी बांधव, व्यापारी, हमाल मापाडी आणि माझे सर्व मित्र परिवार आणि माझे सर्व संचालकाच्या सर्व सहकार्यानं, आशीर्वादानं हे पुनश्च एक बार पद मला बहाल करण्याची संधी दिली. त्यामुळे मी सर्वांचे पुनश्च एक बार आभार व्यक्त करतो आणि दसऱ्याच्या निमित्तानं सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला 18 पैकी 17 उमेदवार आपण निवडून दिला. निवडून देते वेळेस सुद्धा आमच्या मागे संघर्ष लागलाच होता. त्याही संघर्षाला मात करून आपण सर्वजण बहुमतानं आम्हाला निवडून दिला. पण काही विरोधक कोणत्याही कोणत्या कारणास्तव आमच्या विरोधामध्ये गेले. विरोधामध्ये गेल्यानंतर आम्ही काही ती साथ सोडली नाही, त्याच्या मागे आम्हाला जावंच लागलं, पण जिद्द सोडली नाही. त्याच्या मागे तुमची ताकद होती, म्हणून आम्ही वरचेवर वरचेवर संघर्ष करत हायकोर्टापर्यंत गेलो आणि हायकोर्टानं आम्हाला भरभरून आम्हाला आशीर्वाद दिला. त्या आशीर्वादाच्या मागं बरेच जण म्हणत होते, "मुळे साहेब, आता काही येणं नाही आणि जाणं नाही." पण ज्या ठिकाणी आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण असला, तो केव्हाही देव त्यांना साथ देतो. तसं म्हणल्यासारखं आम्ही संघर्ष करत गेलो आणि देवानं साथ दिलं. त्या न्यायालयाच्या माध्यमातून मी न्यायालयाचे सुद्धा आभार आणि त्यांचे काय म्हणायचं आता त्यांना ऋण व्यक्त करतो. पण ह्या सर्व संघर्षामध्ये आता मला बोलता येत नाही, पण बरेच दिवस गेले या संघर्षात. आम्ही जे काही करणार होतो, आमची फुल मेजॉरिटी होती, 17 मेंबर आम्ही निवडून आलेलो होतो आणि कोणत्या ना कोणत्या कारणास्तव आता पुरे आपल्या पावसामुळं बरंचसं शेतकऱ्याचे नुकसान झाले. त्या माध्यमातून, आमच्या संचालकाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून फुल नाही फुलाची पाकळी आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार होतो. पण अशा या संघर्षामध्ये आम्ही कुठं कमी पडला असेल, पण येत्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी जे जे उपक्रम आम्हाला राबवता येतील ते ते उपक्रम आम्ही 100% राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या व्यापार क्षेत्रामध्ये काम करत असताना आपले व्यापारी आपल्या धडकनाळ बोरगावमध्ये पुरानं वाहून गेले, काही बरेचसे घरं गेले, शेळ्या मेंढ्या बैल वाहून गेले, तरी येत्या हाकेला शिवाजीराव आमच्या इथले तिन्ही प्लॅन्टवाले नारायण अग्रो, मोक्कावार प्लॅन्ट आणि सचिन.
काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कल्याणजी पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रदेशवर असलेले काँग्रेसमध्ये उदयजी पाटील साहेब, संचालक बाहिटे सर, कोरे साहेब, बिरादार सर, लक्की पाटील साहेब, या ठिकाणी जमलेले सर्व आडत आभार मानले पाहिजेत की पुन्हा त्यांनी अण्णाला पदावरती रुजू होण्याची संधी दिली. आणि साहजिकच मला असं वाटतं की या ठिकाणी अस्थिरता निर्माण झाल्यामुळं, अस्थिर कृषी उत्पन्न बाजार समिती राहिल्यामुळं विकासाची कामं कुठलीच झालेली नाही. कारण अस्थिरता निर्माण झाल्यानंतर सर्व संचालक मंडळी डिस्टर्ब होतं, संचालक मंडळालाही कुठलं काम करता आलं नाही. त्यामुळं जे जे काही शेतकऱ्यासाठी करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी असतील, व्यापारासाठी असतील.